हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा वगैरे? माझी झालेली आहे फायनली ग्रीन टी आणि थोडा आराम केला आज, कारण आज आहे शनिवार आणि सुट्टी असते. तसंही आता दोन म्हणजे उद्या पण सुट्टीच आहे. परवाचं बघूया आता काय होते ते, कारण की दिंडी इथून जाणार आहे ना, पालखी वगैरे दिंड्या इथून आता जाणार आहेत, तर त्यामुळे खूप ट्रॅफिक राहील. तर बघूया आता कसं आहे ते. सोमवारचं मी फायनली आत्ता सांगू शकत नाही, उद्या संध्याकाळपर्यंत मॅसेज येईल तर समजेल मग. आणि तर आषाढी फायनली दिंडी सुरू झालेली आहे. तर सग सर्व विठ्ठल भक्तांना मनापासून शुभेच्छा की त्यांची प्रवास सुखरूपचा होवो आणि पंढरीनाथाचा आशीर्वाद तर त्यांच्यासोबत असणारच आहे. आशा करते की सगळ्या लोकांना अन्न भेटावं, कुणासोबत काही दुर्घटना घडू नये, बरोबर की नाही? तर आता व्हिडिओला स्टार्ट करते मी पुढे. तर त्या दिवशी मुलीला जुलाब आणि उलट्या होत होत्या. मग ती सकाळीच आली होती, एका ठिकाणी इंटरव्ह्यूला गेली होती ती आणि माझ्याजवळच इंटरव्ह्यू होता म्हणून ती की आता इथं आलेली आहे तर मी इकडेच घरी जाते ना आराम करते म्हणून. मग ती आली होती. आल्याच्या नंतर ती तिनं काही हॉस्पिटलमध्ये वगैरे गेलेली नव्हती. मग मी तिला, ती अचानक आली, माझं आवरलं आहे आणि म्हणजे नाही का माझं खूप असं म्हणजे सगळं आवरलं होतं आणि आता मला मी हेच करत होते, कपडे चेंज करत होते. तेवढ्यात मला ती अचानक दिसली म्हणून मला मुलगा ओरडला, अरे ही कशी काय आली म्हणला, नाही का. म्हणलं ही कोण आली? तर म्हटला दीदी. मग मी पण घाबरली यार सकाळी आणि ही अचानक का बरं, म्हणजे नाही का असं कालच गेली ती तिची सासू आणि ही आज आली. मग आल्याबरोबर कसे प्रश्न करायचे, तरी पण मी त्याला म्हटलं बरं जाऊ दे गप्प बस. मी मग तरी पण मला असं वाटलं की ती थांबेल, नॉर्मल असेल तर मी जाईल, परंतु असं झालं. मग ती फ्रेश वगैरे झाली, बसली जरा. तिला मी विचारलं पण की तुझ्या नवऱ्याने सोडले तुला आणून का तू पायी आली का कशी आली, ॲटोनी आली हे, किंवा यायचं होतं तर फोन करायचा, मुलाला पाठवलं असतं, असं मी तिला बोलत होते. तर ती म्हणे काही नाही, नको टेन्शन घेऊ, मी अशीच आली आहे, इथे इंटरव्ह्यूला द्यायला गेले होते आणि माझी तब्येत ठीक नाही म्हणून मी म्हटलं की तुझ्याकडंच आराम करावं. म्हटलं ठीक आहे ना, मग काय झालं म्हटलं, आणि तू थांबशील का म्हटलं, काय झाले तिला आधी विचारलं. आणि मग तिनं तसं सांगितल्याच्या नंतर म्हणजे मग मी तिला काहीच म्हणू शकले नाही. म्हटलं आता आपल्याला गरजेचं आहे की आता कसं हे पावसाळी वातावरण आहे आणि पावसाच्या वातावरणामध्ये तुम्हाला माहिती <coughs> शंभर टक्के गॅस्ट्रो वगैरे हे असले काही प्रकार सुरू असतात आणि आकार स्टार्ट झाला म्हटलं की त्रासच असतं तुम्हाला माहिती आहे. मग म्हटलं ठीक आहे.
आता आपण थांबणं गरजेचं आहे. मग मी मेसेज टाकला नाही का ऑफिसमध्ये आणि मी थांबले घरी. थांबले थांबल्याच्या नंतर मग मी तिला नाश्ता वगैरे काहीच केलेला नव्हता तिनं, कारण उलट्या होत आहेत म्हणून. मग तिला नाश्ता केला का विचारलं, फ्रूट्स दिले तिला, ॲपल आणि डाळिंब दिले मी सोललेले होतं आणि ॲपल कट करून दिला तिला. म्हटलं हे खा, तुला नाश्त्याला दुसरं काही बनवायचं का? तर ती म्हणे मला उलट्या होत आहेत त्याच्यामुळं मला नाश्त्याला काही नको, मी डायरेक्टली माझ्यासाठी भाकरी बनव आणि भाजी काही बनवली असं विचारत होती. तर तिनं तिला खायचा होता ठेचा, म्हणजे ठेचा खायचा आहे म्हटली. म्हटलं ठीक आहे, मी ठेचा बनवते आणि एक भाकरी बनवते म्हटलं, कारण मी पोळ्या बनवलेल्या होत्या आणि भाजी बनवलेली होती ते का काय म्हणतात चवळीच्या शेंगांची भाजी बनवलेली होती तर आणि वांग्याचं भरीत बनवलेलं होतं. मी मी दोन असं बनवलेलं होतं, परंतु तिला ठेचा आणि भाकरी खायची म्हणून मी नंतर म्हटलं ठीक आहे, एक भाकरी टाकायला किती वेळ लागतो. ती नको म्हणत होती, खाते पोळीच तुझं झालंय बनवून, तर तरी पण मी बनवलं. मग तिला आधी नाश्ता वगैरे दिला, भाकरी बनवली, ठेचा बनवला आणि परत मी तिला डॉक्टरांकडे घेऊन गेले. डॉक्टरांकडे घेऊन गेल्याच्या नंतर मग डॉक्टरांना दाखवलं, त्यांनी गोळ्या वगैरे दिल्या तिला आणि ती पाण्यात टाकून पेज पावडर असते ना, ती पावडर पण दिली. गरम पाणी उकळून त्याच्यामध्ये टाकून ठेवा म्हणलं आणि दिवसभर जेवढं पाणी पिईल ती हेच द्या म्हटलं ठीक आहे. मग मी तिला घरी आणलं. घरी आणल्याच्या नंतर पहिलं फ्रेश वगैरे झाली की लगेच तिला जेवायला, म्हणजे मी पण बसले जेवायला. मग आम्ही जेवण केलं. तिला जेवण झाल्याच्या नंतर तिनं जबरदस्तीनं जेवण केलं, तरी पण नकोच म्हणत होती. बळच तिला म्हटलं काही नाही होणार, गोळ्या दिलेल्या आहेत आता डॉक्टरांनी. मग ती गोळ्या वगैरे दिल्या, मी जेवण के जेवण केलं आधी आणि मग नंतर गोळ्या दिल्या. तिला मी आराम करायला लावला. आराम केला, मग ती झोपलेली होती. जी झोपली तर मग ती साडेपाचला उठली. साडेपाचला उठल्याच्या नंतर तिच्या नवऱ्याचा फोन आला तिला. तिच्या नवऱ्याचा फोन आला आणि निघाली नाही का बरं का. मग तरी पण मला ती फोनवरती काय बोलतात आपल्याला थोडी ना माहिती असतं. मग ती उठली आणि तिचे केस आवरायला लागली, फ्रेश व्हायला लागली नाही का. मी म्हटलं हो आता होत असेल, हो फ्रेश म्हटलं, चहा बनवते मी. नाही म्हणली मीच बनवते, मी करते चहा. आणि ती फ्रेश झाली आणि तिने चहा बनवली. चहा बनवली. मग आता मला सांगा की ही आजारी आहे आणि उलट्या जुलाब झाले म्हटल्यानंतर विकनेस येणार, ही एक आई समजू शकते हं, परंतु नवरा म्हणणाऱ्याला पण समजायला पाहिजे का नाही तुम्ही सांगा. मी तिला म्हणते की तू आजच्या दिवस थांब, आराम वगैरे कर, तुला जर ठीक वाटलं तर तू सकाळी जा. तर ह्याचा चहा चहा पेपर्यंत दोनदा फोन आला, निघाली का निघाली का नाही असं म्हणून. आणि मग आता तो इथंच, म्हणजे मी तुम्हाला सांगितले माझ्यापासून साठ सत्तर किलोमीटर राहतात हे. मग आता एवढ्या जवळ आहे आणि ह्याचं काही बांधील काम नाही आहे की ह्याला बॉस ओरडणार आहे, बरोबर की नाही. हा असाच म्हणजे कामं करतो.
तर त्याचं स्वतःचं काम आहे, तर ती असं त्याला कोण ओरडणार आहे का, नाही का नाही. तर <clears throat> ती त्याला ये म्हटली घ्यायला, मला विकनेस आलेला आहे, मला घ्यायला ये. आणि ॲटो बघायचा म्हटलं की मम्मीपासून लांब जावं लागतं असं म्हटली ती घरापासून. तर आणि खरंच आहे. आणि ओलाला आम्ही ट्राय करत होतो उबेरवरती, माझ्या ह्याच्यावरून तर होतच नव्हतं आणि तिच्या ह्याच्यावरून व्हायचं तर चार्जेस जास्तीचे लावायला लागलं, कारण तिनं आधी काय बुकिंग केलेली होती वाटतं आणि ती कॅन्सल केली म्हणून त्याचे चार्जेस लागत होते. मग हिनं नको म्हणायली त्याच्यावरून, उबेरवरून. मी आता खाली जाते आणि ॲटो बघते आणि जाते. मग परंतु इथं ॲटो बघायचे म्हटलं का की खूप त्रास होतो. ॲटोवाले काय करतात, खूप जास्तीचे पैसे मागतात नाही का, दोनशे अडीचशे रुपये मागतात. आणि एकतर त्या रूटला जात पण नाही आहेत ॲटो, परेशान करतात, खूप वेळ थांबावं लागतं. मग आता हा इथल्या इथं आहे, एखादा आला असता का नाही गाडीवरती तिला घेऊन गेला असता, बाबा कुठं पायी फिरण तिला हे होईल. मग नंतर मला सम मी तिला विचारलं, म्हटलं तो येत नाही आहे का घ्यायला, तू खाली चल खाली चल करते. ती म्हणे नाही येणार आहे तो, तो इथं नाही आहे, बाहेर गेलाय बरं का. आणि मग मी म्हटलं ठीक आहे. मी माझ्या मुलाला फोन लावला, त्याला म्हटलं ऑफिसला असशील तर ये. परंतु तो नेमका काहीतरी कामानिमित्त त्याच्या म्हणजे नाही का बिल्डरनी पाठवलं होतं त्याला सिटीमध्ये, आणि आता तो सिटीमध्ये होता, तो एक तास लागणार होता. तर तो तिला तरी पण म्हणला की दीदी तुझी तब्येत ठीक नाही आहे, मी मला एक तास लागणार आहे, तू एक तास थोडा आराम कर अजून आणि मग मी तुला नेऊन सोडतोय. परंतु ह्याचा फोनवर फोन, हां मग आणि हिला पण जायचंय, मग आता करायचं काय? मी नंतर तिला म्हणजे आता माझ्या इथून काही लिफ्ट आहे त्याच्यामुळं उतरायचं चढायचं टेन्शन नाही आहे. मग मी माझ्या इथं थोड्याशा अंतरावरती गेले, तरी पण माझ्या मुलांनी त्याच्या मित्राला फोन केला आणि त्याला सांगितलं की दीदीची तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे तिला तिच्या घरी नेऊन सोडायचं आहे, तर तेवढं नेऊन सोडशील का, ॲटो बघायला परेशानी होते. तर तो होता लांब होता तो पण, म्हणजे नाही का त्याला पण यायला अर्धा तास लागणार होता, तरी पण तो हो म्हटला. आणि ह्याचा फोन मग तिला सांगितलं होतं की तो येतोय आणि त्याच्यासोबत मी तुला पाठवते, जातो. हो म्हटली, थांबली. परत त्याचा फोन शेवटचा आला की ती म्हणे नाही जाऊ दे, ती म्हणते की प जाऊ दे ऑटोला काही पैसे जायचे ती पण ये. मग खाली गेले मी आणि खाली जाऊन तुम्हाला सांगते रोडला थांबले आणि ॲटोवाले जाणारे असतात त्यांना हात करून ठरवलं आणि तिला डायरेक्ट इथून तिच्या घरापर्यंत सोडण्यासाठी त्या ॲटोवाल्याला सांगितलं. डायरेक्ट ॲटो केला आणि हे केलं.
परंतु त्या व्यक्तीला समजलं का की त्याची आई वडील होतेच की त्याच्यासाठी, की त्याचं असं खाणं बंद पडेल. आणि जरी त्याचे आई वडील जरी नसते ना तरी मी कधीही तुम्हाला सांगते, माझी मुलगी आता वर्ष होईल दोन महिन्यांनी, हां, ती दोन वर्षामध्ये माझ्याकडे फक्त एक रात्र राहिलेली आहे. तेवढ्या वर्षामध्ये माझ्याकडे फक्त एक रात्र ये आली तर तुम्हाला सांगते, सकाळी येते, संध्याकाळी वापस जाते, जेवण वगैरे करून वापस जातात. आणि ती जर एकटी आली ना तरी पण संध्याकाळी मी तिचा तिला जेवायला घालून त्याचा डब्बा बनवून त्याचा डब्बा बांधून तिच्यासोबत देते. मग इथेच राहतात. तर <clears throat> त्या दिवशी बी त्याचे आई वडील होते. आई वडील नसल्यानंतर तर मी देतेच. एकच रात्र माझी मुलगी वर्षामध्ये इथं राहिलेली आहे, असू द्या, तो पण विषय नाही. परंतु आता तिची तब्येत खराब होती, तिला विकनेस आलेला होता, तरी पण त्यांना फोर्स करून तिला फोनवर फोन करून बोलवली. बरं बोलवली ती बोलवली, पण घ्यायला पण आला नाही. म्हणजे किती रगीलपणा असतो. जोपर्यंत गर्लफ्रेंड असते तोपर्यंत तिच्या मागं कुत्र्यासारखं फिरतात, कुत्र्यासारखं पेट्रोल घालवतात, इकडं तिकडं फिरायचं, रोज चक्कर मारायची, रोज तिच्या मागं टायमिंग वेस्ट घालवायचा. आणि तीच गर्लफ्रेंड बायको म्हणून घरात आली की तिच्यासाठी वेळ नसतो. खूप राग आला होता मला पण. माझा मुलगा तर इतका चिडला, तुम्हाला सांगते. तो घरी आल्याच्या नंतर म्हणे तो काच नाही घ्यायला तिला आला, त्याला माहिती होतं ना तिची तब्येत खराब आहे, तो का घ्यायला नाही आला आणि तू का बोलली नाही असं म्हणलं. मी म्हटलं मी बोलणार होते, माझ्या इथपर्यंत आलं होतं, त्याला संध्याकाळी फोन लावून चांगला झापावा, पर परंतु परत मी एक विचार केला, आता तर कुठं सुरुवात आहे, बरोबर की नाही, हिचे डोळे उघडणं गरजेचं आहे, त्यामुळे आत्ताच काही बोलायचं नाही, हिला चांगले त्याचे अनुभव येऊ दे, ही त्याचे गुण गाती ना, आंधळे आंधळं प्रेम असतं, पण एवढं पण आंधळं नसावं. आणि आंधळ्याचे डोळे उघडण्यासाठी अशा काही गोष्टी घडणं गरजेचं असते. लगेच म्हणलं आपण बोलायचं नाही. आणि मी त्याला पण म्हटलं तू पण फोन करून बोलू नको, नाहीतर तू फोन करशील बोलशील तर तो अलर्ट होईल आणि म्हणजे नाही का परत तसा वागणार नाही, आणि जरी वागला तरी ही होणार नाही. तर हिचे डोळे चांगले उघडू दे, हिला समजू दे की तो एक्झॅक्टली कसा आहे, बरोबर की नाही. कारण ही जोपर्यंत गर्लफ्रेंड असते ना तोपर्यंतच माणसाला खूप हूर असतो, परंतु तीच एकदा घरात आणून पडली की आडगळीच्या वस्तूसारखी तिची हे होतं, परिस्थिती होते. तर थोडं समजू द्या, कारण ना ती आत्ताच मागेच मागच्या वेळेला आली होती तेव्हाच ओरडत होती की म्हणे म्हणजे असं जास्ती काही असं सांगत नव्हती, परंतु असं म्हणत होती की मी माझ्या मुल मुलगा मला काहीच मदत करत नाही, आणून देत नाही बाहेरच्या सुद्धा गोष्टी, सगळं मलाच बघावं लागतं, म्हणून मी ओरडत होते ना. तर ती म्हणते तुला इथं तो तसा करतो आणि मला तिथं तोच तसा करतो. हां, म्हणजे तो पण असं थांब आता वेळ नाही. मग तुम्हाला सांगते, किराणा आणायला फक्त तो तिच्यासोबत जातो डीमार्टला आणि पालेभाज्या ती जाऊन आणते. तुम्हाला सांगते चिकन ती जाऊन आणते, बाहेरचं काही करायचं असलं ती जाऊन आणते. म्हणजे तिला कळायला लागले, परंतु अजून कळू द्या. कारण ना आपण काय म्हणतो, बाईने घर सांभाळायचं आणि नवऱ्याने बाहेरचं. पण ही नवीन आहे, म्हणजे नवीन लग्न झालेलं आहे, थोड्या गोष्टी अनुभवायला पाहिजेत, थोड्या गोष्टी आपण नवरा म्हणून आपला अधिकार आहे तेवढ्या गोष्टी करायला पाहिजेत, बरोबर की नाही. म्हणजे बाहेरचं आणून देणं, तिला कुठं न्यायचं असेल नेऊन सोडणं, आणणं नेणं, हे कराव्या ना गोष्टी. आणि असं ह्याचं बांधील नाही आहे, ह्याला कोण बॉस ओरडणारा नाही आहे, बरोबर की नाही. म्हणून मी बोलते की त्यांना थोडंफार हे करायला पाहिजे, परंतु तो करत नाही आहे. आणि ती मागच्या वेळेला मला तशी म्हणली, परंतु मी त्यावेळेला पण रिप्लाय तिला दिला नाही. आणि आता काल तर माझ्या स्वतः डोळ्यासमोर घडलं होतं, परंतु आता त्याला आपण काही करू शकत नाही. कारण आईचं मन मोप म्हणत होतं की लेकरांनी राहावं, आराम करावा, तब्येत ठीक झाल्यावर जावं, परंतु तिकडून तिच्या नवऱ्याचं मन नव्हतं, मग आपण काय करणार आहे, बरोबर की नाही. आणि हिला पण एखादी म्हणली असती माझी तब्येत ठीक नाही, तुझं काय चाललंय, ये ये, तुझी आई आहे करल तुझं, नाही का, मी एक दिवस थांबते. परंतु नाही, त्याचा दुसरा तिसरा फोन आल्याबरोबर ती उठली आणि निघाली. मग मी पण काय करू शकते तुम्ही सांगा. जर एखाद्याला समजतच नाही, त्याला समजत नाही, पण हिला तरी समजत नाही का आपल्या तब्येतीची काळजी आपणच घ्यायची असते, दुसरं कोणी जर घेणारं नसेल तर, समोरचा जर आपल्या तब्येतीची काळजी घेणारा नसेल तर आपणच आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी लागते, ही समजायला पाहिजे. मग मी त्या दिवशी दवाखान्यात नेलेलं, त्याच गोळ्यावरती ती रिकवर झाली, परत तिला कुठला त्रास झाला नाही, काही नाही. आणि मी संध्याकाळी पण परत फोन करून विचारलं, दुसऱ्या दिवशी सकाळी फोन करून विचारलं, ती ओके आहे म्हटल्याच्या नंतर मी रिलॅक्स बसले. म्हणजे कसं, मी माझी मुलं कधी काही पण होऊ द्या माझ्या मुलांना, मला लगेच नाही का त्याच्यावर उपचार करायचे असतात आणि मला माझे लेकरं लगेच ठणठणीत पाहायचे असतात. मी असं घाळसारखं बसत नाही एवढे एवढे दिवस किंवा अंगावर काढत बसत नाही. आणि मला शक्यतो माझ्या मुलांची खूप चिंता वाटते, परंतु काय करणार. मला त्या दिवशीचं त्याचं थोडंसं खटकलं की त्यांना त्या दिवशी तिला आग्रह करून बोलवून घेतलं आणि आई आई वडील होते इथं, असं नव्हतं की तो एकटाच होता, बरोबर की नाही. तरीसुद्धा विचार करा.
असो, आणखीन तर खूप काही <laughs> ही व्हायचं, बरोबर आहे की नाही? मी बघा आता तुम्ही लोक मला, माझे सगळेच लोक मला सांगतात ना जास्ती लक्ष, बाकीचे सुद्धा एवढ्या छान कमेंट्स आल्यात, खूप पंच्याहत्तर टक्के सगळ्या चांगल्या कमेंट्स आहेत आणि नाही नव्वद टक्के सगळ्या चांगल्याच कमेंट्स आहेत, दहा टक्के कुठेतरी आहेत. तर आपण नव्वद टक्के लोक सोडून दहा टक्के असल्या थर्ड क्लासला लक्ष द्यायचं का? नाही द्यायचं, बरोबर की नाही? तर सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद की तुम्ही एवढ्या छान कमेंट्स केल्या, मला समजवण्याचा प्रयत्न केला, काळजी घ्यायला सांगितली, तर धन्यवाद मनापासून त्यासाठी. आणि मी नक्कीच काळजी घेते, कारण मला जसं तुम्ही सांगितलं ना की खूप जास्त तिच्या, बऱ्याच जणांनी काय असे नवीन आयडीवाले आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं जास्त तिच्या संसारात डोकवू नको. तर हे बघा, मला पहिली तर आवडच नाही आहे, कारण इंदूरकर महाराजांच्या मताशी सहमत आहे मी की बऱ्याच आई अशा असतात जे मुलींचे संसार मोडतात, परंतु मी तशी नाही आहे. मला माझ्या मुलीचा संसार मोडायचा अधिकार बी नाही आहे आणि माझी इच्छा बी नाही आहे आणि मला ती दुर्बुद्धी पण नाही आहे. त्यामुळे तुम्हाला सांगते, मी लक्ष द्यायचं म्हणजे माझा तिच्यावरती खूप जीव आहे, माझ्या मुलांवरती, माझ्या मुलांवर ल काटा जरी टोचला तरी माझ्या डोळ्यात पाणी येतं, म्हणून ती एक ओढ होती. परंतु आता मी स्वतःच्या मनाला खूप सावरायला सुरुवात केलेली आहे. मला एक वर्ष लागले, अजून पण मी पंचवीस टक्के सावरलेली नाही आहे, पंच्याहत्तर टक्के एक वर सावरली आहे मी, तर तेवढं सावरायला मला एक वर्ष लागले. आणि आत्ता कुठं तुम्ही एवढ्यात समजून सांगतात म्हणून सुद्धा मी बऱ्याचपैकी सावरले की जास्त तिच्याकडे लक्ष न देणं, कारण जास्त जीव लावणं, जास्त आपलं आपलं करणं, जास्त हे करणं, ह्याचा खूप त्रास झालाय मला, खूप झालाय, म्हणजे अतिप्रमाणात त्रास झालाय. आणि मला पण माझी चूक कळली की अरे यार एवढं आपण नाही कवटाळायला पाहिजे मुलांना, एवढं आपण मुलांना मुलांमध्ये अटकून नाही राहायला पाहिजे. उद्या जर भविष्यामध्ये माझं डोकं फिरलं आणि मला वाटलं की मला हे सगळं सोडून कुठंतरी कुठलं तरी मंदिर गाठायचंय, मला तिथं मंदिर झाडूनच खायचंय, मी जर ठरवलं तर मला ते जड जाऊ नये, बरोबर की नाही? म्हणजे कसं बघा तुम्ही, म्हणजे ही मोहमाया आहे खरं तर, आणि ह्या मोहमायातून मी नवऱ्याच्या मोहमायातून तर सुटलेली आहे, परिपूर्ण सुटलेली आहे तुम्हाला सांगते. फक्त मुलांच्या मोहमायातून मी लवकर सुटना गेली आहे. आणि एकदा जर मी माझ्या मुलां मनाने ठरवलं ना तुम्हाला सांगते तर मी काही करू शकते, परंतु का कुणाच ठाऊक ह्या मुलांच्या प्रेमजाळ्यातून मी बाहेर निघू शकत नाही, मोहमायातून बाहेर निघू शकत नाही आणि आईच्या मायातून बाहेर निघू शकत नाही. ही खूप अवघड चाललंय माझ्यासाठी, बाकी काहीच नाही. तुम्हाला सांगते ना की माझा खूप काही हे केलं इझिली, परंतु हा हा हे जे आहे ना हे एवढं सोपं नाही आहे. आणि खरंच मला वैतागल्यानंतर वाटतं की यार जाऊ द्या, आता जगण्यासारखे मोठे झालं, जर त्यांचे निर्णय ती घेऊ शकतात तर ह्यांना आपण जसं पाहिजे तसं जगू देऊया आणि आपण आपला रस्ता निवडूया. तर तुम्हाला असं खरं सांगू का, मला दुसरा कुठला रस्ता सुचत नाही हो. मला फक्त एकच रस्ता सुचतो, एक तर मी वृद्धाश्रमात जाऊन राहावं खरोखर, नाही तर दुसरं कुठलं तरी मन देवस्थान शोधावं आणि त्या ठिकाणी जाऊन तिथंच झाडायचं, तिथंच बसायचं, देवाची सेवा करायची, देवाचं नाव घ्यायचं आणि तिथंच स्वतःचं आयुष्य सोडून द्यायचं. माझ्याकडे हे दोनच मला पर्याय सध्या तरी दिसत आहेत. मला बाकीचं कुठलंही आता रस नाही राहिला माझ्या जीवनामध्ये. म्हणजे ज्यांच्यासाठी ज्यांच्यासाठी मी जगत होते, ज्यांच्यासाठी मी खूप स्वप्न बघितले होते, ज्यांच्या ज्यांचा मी खूप विचार केला होता आणि ज्यांच्यासाठी मला काही खूप काही अजून करायचं होतं आणि त्याच्यानंतर मला माझ्या स्वतःसाठी जगायचं होतं, परंतु आता सगळं पाण्यात गेले. आता सगळं पाण्यात गेले आणि आता एवढा विचार नाही करायचा. आता आपल्याला आप एकच मिनिट बरं, एक विचारते तुला मी,
हम्म.
तुझ्या मम्मीचा न आवडता गुण सांग बरं.
कुठंच बाहेर जाऊ देत नाही, नुसती आड होती, नको जाऊ म्हणून.
मॅचचं दे सोडून पाणी येणार आहे, पाणी येणार आहे. फ्रेंड्स, मुलगा मध्येच आल्यामुळे मी विसरले की मी एक्झॅक्टली कुठला विषय घेतला होता आणि तुम्ही त्याचं तर ऐकलंच की माझा न आवडता गुण कुठला आहे, <laughs> त्यानं तुम्हाला सांगितलेला आहे. तर बघा तुम्हाला पण आवडतो का तो गुण की मी त्याला कुठे जाऊ देत नाही. आणि तो असा पण म्हटलंय त्याच्यात, कदाचित तुम्हाला ऐकायला येते की नाही ह्याच्यामध्ये काही माहिती, कारण थोडं माझा मो मोबाईल प्रॉब्लेम देते. मला असं वाटतं मला लवकरच मोबाईल बदलावा लागणार आहे, कारण की साऊंडचा माझा खूप प्रॉब्लेम झाला आहे. आणि थोडं बघा ना ह्याला पण म्हणजे कॅमेरा पण थोडासा असा ब्लर वाटत आहे, म्हणजे नाही का असं ही झाल्यासारखा. तर मला असं वाटतंय मला लवकरच चेंज करावं लागेल. बघूया जोपर्यंत चालतंय तोपर्यंत, आणि केला तर करल बी सांगेल तुम्हाला. परंतु मी कुठल्या विषयावरती बोलत होते, माझ्यासोबत असं होतं बघा, तुमच्यासोबत होतं का नक्की सांगा. बोलता बोलता जर एका असं कुणी आलं तर विसरून जातं, आणि माझ्याकडे येणारा म्हटलं तर आता आत्ता तो लवकर आलेला आहे, कारण की वास्तुशांती आहे कुठेतरी आणि म्हणजे ज्यांच्याकडे तो जॉबला जातोय त्या सरांच्या जवळच्या कुणाच्या तरी आहे, तर ते सर त्याला घेऊन जात आहेत. आणि मी त्यांच्यासोबत म्हटल्यानंतर मी नाही म्हणू शकत नाही, कारण की ते मोठे आहेत, म्हणजे वयाने पण मोठे आहेत त्याच्यापेक्षा. आणि अशा समजूतदार माणसांसोबत गेलं, बसलं, उठलं तर थोडासा वेगळाच फरक पडतो, बरोबर की नाही? आणि त्यांना आपण नाही म्हणू शकत नाही, त्यांनी जर एवढ्या आग्रहाने बो चल म्हणलं तर. आणि ते जास्ती करून असं कुठं जायचं झालं की ह्यालाच घेऊन जातात. सध्या तरी आता तो बऱ्यापैकी म्हणजे नाही का त्यांच्यासोबत कुठं ऑफिसचे कामं असतील, कुठं हे असेल तर ते त्याला घेऊन जातात बऱ्याच ठिकाणी. आणि असं जरी कुणाचा काही कार्यक्रम असेल ना, त्यांच्या जवळचा, ओळखीचा, मित्रांचा, ह्याचा त्याचा, तरीसुद्धा ते तिथं त्याला घेऊन जातात. तर माझं पण असंच मत होतं की कधीही माणसाने आपल्या वयापेक्षा जास्ती वयाच्या माणसांसोबत राहावं, सहवासात राहावं. का माहिती आहे का, की त्यांच्या अनुभवामुळं आपल्याला शिकायला भेटतं. कारण की ते लोक बघा बोलताना, आता मी कसं माझं जे अनुभव आहे ते शेअर करते, काही जसा जसा अनुभव आलेला आहे तसा. तर काही लोक कसं असतं अनुभव, म्हणजे आता समजा ते त्यांचा अनुभव सांगणार, मी असं केलं होतं तर असं झालं होतं, तसं केलं होतं तर तसं झालं होतं, असे लोक असतात, तसे लोक असतात. तर त्याच्यातून माणसाला शिकायला भेटतं. म्हणून कधीही आपल्या वयापेक्षा मोठ्या लोकांच्या संगतीत राहायचं, म्हणजे कसं की आपल्याला त्यांच्याकडून शिकायला भेटतं चांगल्या गोष्टी, वाईट नाही. घेणारा वाईटच घेतो हे पण मी सांगते, आणि ज्याला चांगलं घ्यायचं असते तो चांगलाच घेतो. तर <coughs> अधूनमधून खोकला येत आहे मला, काल पण आलेला बरं का, कारण मी लोणचं खाल्ले. आणि काय करू यार, मन राहतच नाही, लोणचं खा खावंच वाटतं कधी कधी. मी काल पापड लोणचं खाल्ले. आणि तो आत्ता मला म्हणतच होता की तुझ्यासाठी काय येताना बाहेरून पार्सल आणू का, तू एकटी काय एकसाठी काय बनवशील. परंतु माझ्याकडे आज दुपारचा स्वयंपाक आहे थोडाफार, थोडा राईस लावला की माझं होऊन जाईल. आणि तसंही मी संध्याकाळी जास्ती जेवण करत नाही, कमीच जेवण करते, कारण मला वेट लॉस करायचा असतो, त्यामुळे मी संध्याकाळचं जेवण कमी करते. सकाळचा नाश्ता फुल करते मी आणि दुपारचं जेवण पण फुल करते. फुल म्हणजे दीड पोळी राईस असेल तर, नसेल तर दोन पोळ्या राईस. आणि तुम्हाला सांगते, तिथं जे कंपनीचं जेवण असतं ना त्याच्यामध्ये वरण भात, दोन सुक्या भाज्या, एक स्वीटमध्ये काहीतरी आयटम असतो, काही पण असतं स्वीटमध्ये, आणि ते फुलके असतात. तर ते फुलके मी दोन ते तीन फुलके खाते दुपारच्या जेवणामध्ये. सलाड असतं. मग माझं असं वरण भात वगैरे ती पहिली थाळी घेतलेली असते ना, मी नेक्स्ट टाईम उठतच नाही काही घ्यायला. पहिली थाळी घेतलेली असते तेवढ्यामध्ये माझं जेवण होऊन जातं, उठायची गरज नाही पडत, ते लोक येतात वाढायला. परंतु काही जण जर म्हणजे नाही आले तर उठून जाऊन पण घेतात. तर माझं असं दुपारचं जेवण असतं आणि मी सकाळी नाश्ता करते. आणि जर मला संध्याकाळी कधी आल्याच्या नंतर वाटलं का की माझं तिथं जेवण व्यवस्थित नाही झालं, कारण कॅटरिंगवाले बदललेत, तर असं थोडंसं जरा जेवणाचं म्हणजे हे कॅटरिंगवाले चांगले नाही आहेत, कारण आता ह्यांनी कॉन्ट्रॅक्ट जे दिलेलं आहे ते वर्षाला बदलतात, वर्षाला वेगळं असतं आणि जर छान असेल, व्यवस्थित असेल तर मग ते कंटिन्यू करतात. परंतु आता ह्यांनी का कुणाचं ठोक पहिले कॅटरिंगवाले बदलले आहेत आणि आत्ताचे ठेवले आहेत, परंतु जेवण एवढं व्यवस्थित नाही आणि सगळेच म्हणतात. तर त्यामुळे माझं दुपारचं जेवण तिथंच असतं आणि संध्याकाळी नाश्ता असतो, पण मी तिथं नाश्ता घेत नाही आणि मी तिथं चहाही घेत नाही. मी डायरेक्ट घरी आली की ग्रीन टी घेते, कारण सवय चांगली नाही आहे चहाची. चहानी ढेरी सुटते आणि मला म्हणजे आता कसं ढेरी वगैरे असं जास्त असलेलं आवडत नाही मला, त्यामुळे मी थोडंसं की नाही आपल्याला आत्ता फिट राहणं गरजेचं आहे, बरोबर की नाही, त्यामुळे मी थोडंसं कंट्रोल करते. आणि मी बाहेरचं खाते, मी नाही म्हणत नाही, बाहेरचं कधीतरी खाते, ती पण सांगते. माझ्याकडे रोज येतं माझ्या घरामध्ये, माझ्या मुलाला आता अतिशय आवडतो आणि त्याला किती जरी बोललं तरी तो ऐकत नाही, परंतु तो खातो. मग मी आता घरात खाऊ देत नाही म्हणून बाहेर खातो. मी जर तुम्हाला दाखवत राहिले ना की आज ह्याने हे आणले ते आणले, तर तुम्ही सुद्धा म्हणसाल की ते अति प्रमाणात बाहेरचं खातो. आणि मी कधीतरी खाते, समजा आठवड्यातून एखाद्या वेळेला. आता मला त्या दिवशी पिझ्झा खावासा वाटला होता, मी पिझ्झा त्याला आणायला सांगितला, तर त्यानं त्याच्यासाठी पण पिझ्झा आण म्हटलं तर त्यानं काय आणलं माहिती आहे का, बर्ग हे आणलं, बर्गर, कॉफी, असं दोन तीन आयटम त्याच्यामध्ये होते, ते तीच घेऊन आला कॉम्बो, आणि ते खाल्लं त्याने. आणि मी पिझ्झा खाल्ला. मला आवडतं कधी कधी बाहेरचं खायला, मी कधीतरी खाते, परंतु यांच्यासारखं डेली माझं खूप मुश्किल आहे बाहेरचं खाणं, कारण मी ऑलरेडी आता बाहेरचं जेवण जेवते, पण ते घरच्यासारखं जेवण असतं, बा जास्त मसाले नसतात, ऑइली नसतं आणि जेवण फक्त चविष्ट लागतं मला आणि स्वच्छतेचं असलं पाहिजे, बाकी काहीच नाही. आता तिथं कोण बघायला जाते, त्यांनी तिथं बनवून आणले, ते कसं ब हे केले ते आणून सर्व करतात, बरोबर की नाही. तर हे आहे छोटासा तुमच्यासाठी व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की सांगा कमेंट्सद्वारे. आणि परत एकदा तुम्हाला धन्यवाद, खूप छान कमेंट्स केल्या तुम्ही आणि खूप छान वाटलं तुमच्या कमेंट्स बघून. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye.